स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला विठ्ठलाचे सुंदर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल जरूर लिहा. फुलान देवार सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देवार सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देवार सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. विठुराया गालात हसला ग. तुझ्या गळ्यात तुळशीच्या माळा, दर्शना जमला भक्तांचा मेळा. तुझ्या गळ्यात तुळशीच्या माळा, दर्शना जमला भक्तांचा मेळा. दारात रांगोळ्या सजल्या ग, सजल्या ग, विठुराया गालात हसला ग. दारात रांगोळ्या सजल्या ग, सजल्या ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देवारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देवारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. बसला चंद्रभागेच्या तीरा, तुझा रे विठ्ठला महिमा न्यारा. बसला चंद्रभागेच्या तीरा, तुझा रे विठ्ठला महिमा न्यारा. मनात आनंद भरला ग, भरला ग, विठुराया गालात हसला ग. मनात आनंद भरला ग, भरला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देवारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. फुलान देवारा सजला ग, सजला ग, विठुराया गालात हसला ग. आषाढी वारीची रंगत न्यारी, आले भेटाया तुझ्या दरबारी. आषाढी वारीची रंगत न्यारी, आले भेटाया तुझ्या दरबारी. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, विठुराया गालात हसला ग. धरतीवर स्वर्ग उतरला ग, उतरला ग, विठुराया गालात हसला ग.
फुलान देवार सजला ग सजला ग विठुराया गालात हसला ग. फुलान देवार सजला ग सजला ग विठुराया गालात हसला ग. फुलान देवार सजला ग सजला ग विठुराया गालात हसला ग. धन्यवाद.